नवरा बायकोचं हे नातंच वेगळं आहे. त्या दोघांमध्ये वेगळंच असं एक नातं असतं. आपण सकाळी कितीही भांडलो तरी रात्री एक होऊन जातो. आपल्यामध्ये बरंच काही खास आहे. तर नवरा बायकोमध्ये नेमकं काय खास आहे ते आज आपण बघूया. सुरुवात सगळ्यात मस्त. आपण कितीही रागवलो, कितीही चिडचिड केली, काहीही केलं तरी समोरचा व्यक्ती आपल्याला होत नाही आपल्यामध्ये काही. म्हणजे भांडण जरी झालं, कितीही चिडचिड केली तरी आपण एक होतो. का? कारण आपल्या रागात सुद्धा आपलं प्रेम आहे हे आपल्या जोडीदाराला माहीत आहे. म्हणून तो त्या गोष्टीचा कधीही विचार करत नाही. भांडण झालं, काही झालं तर दोन मिनिटापुरती असं ते सोडून तो दुसऱ्या मिनिटाला आपण एक होऊन जातो. आता जोडीदार जोडीदारामध्ये नवरा बायकोचं नेमकं काय खास आहे तर तुमचं हसणं. तुमच्या हसण्यासाठी तुमचा जोडीदार काहीही करू शकतो. तुमच्या हसण्यामागे त्याचं जग दडलेलं असतं. जर तुम्ही जर तोंड पाडून बसाल दिवस रात्र तर तुमच्या जोडीदाराची इच्छा होणार नाही खरी. पण ते जर तो जर ऑफिसमधनं येत असेल आणि तुम्ही हसत त्याचं स्वागत करत असाल, त्याच्या आतुरतेने वाट पाहत असाल, तर त्यालाही अस असं वाटत असेल ना की मी कधी एकदा मी काम आटोपतोय आणि माझ्या घरी जातोय. हे असतं नवरा बायकोमध्ये खास. आपण आता आता नवरा बायकोमध्ये काय होतं, बोलणं खूप कमी होतं. जसं आपलं लग्न अगोदर असं आपण भरपूर बोलतो, पण जसं लग्न होतं ना आपल्यात बोलणं कमी होऊन जातं. कारण आपला समंजसपणा आलेला असतो. आपण एकमेकांना समजून घेतो. न बोलताच आपल्याला सगळं काही समजून जात असतं, म्हणून आपलं बोलणं कमी होऊन जातं. ही आपल्यात खूप खास गोष्ट असते. नवरा बायकोचं नातं एवढं खास असतं की तुमच्या थकलेल्या डोळ्यात त्याला त्याचं घर दिसत असतं. नवरा बायकोच्या नात्यात हे खास असतं की त्यांचं प्रेम फुलात नसतं. ती लोकं फूल देऊन प्रेम व्यक्त करत नाही, तर त्यांचं प्रेम त्यांना दिलेल्या टिफिनच्या डब्यामध्ये असतं, त्या पोळीमध्ये असतं. नवरा बायको दोन शरीर असले तरी एकच जीव असतात, हे खास असतं त्यांच्यात. नवरा बायकोचा प्रत्येक क्षण त्यांच्या आयुष्यासाठी पुरेसा असतो. कितीही भांडण झाली तरी तुम्हीच त्यांच्यासाठी खास असता. कितीही भांडण झालं ना तरी ते तुमचीच काळजी करत असतात. तुम्हीच बघा ना, एवढी भांडण होतं, हे होतं, हे होतं नात्यामध्ये. आता एखाद्या नातेसंबंधामध्ये किंवा नातेवाईकामध्ये आपलं भांडण झालं तर आपण शक्यतो त्याशी बोलायला जात नाही. पण नवरा बायकोचं असं नाही आहे, भांडण झालं तरी त्याला तुमची काळजी असते बघा. होतं सगळ्यात खास कारण काय माहिती आहे? काय माहिती आहे? आता नवरा बायकोचं सगळ्यात खास कारण काय माहिती आहे? आता नवरा बायकोमध्ये सगळ्यात खास काय माहिती आहे? त्यांचं नातं हे फुलासारखं नसतं, परंतु ते वटवृक्षासारखं मजबूत असतं. तुम्हाला काय वाटतं? बरोबर आहे ना? तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.